आतापर्यंत तब्बल सहा वेळा आमरण उपोषण केलेल्या आणि आरक्षणाच्या मागणीसाठी एकदा मुंबई वारी केलेले मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवली सराटीमध्ये पंचवीस जानेवारीपासून पुन्हा एकदा सामूहिक आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आणि जरांगे पाटील जेव्हा जेव्हा उपोषणाला बसतात त्या त्यावेळी अंतरवली सराटीमध्ये नेत्यांची वर्दळ चालू असते हे राज्यातल्या जनतेने पाहिलंय. कधी विरोधी पक्षातले नेते जरांगेंच्या भेटीसाठी आलेले दिसतात तर कधी सत्ताधारी पक्षातले नेते जरांगेंना भेटायला जातात. आता मनोज जरांगे पाटलांना भेटण्यामागे प्रत्येक नेत्याची आपापली वेगळी कारणं असू शकतात. जरांगेंची भेट घेत काही नेत्यांना आपण मराठा समाजाच्या बाजूने आहोत हे दाखवायचं असतं, तर काही नेत्यांना सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये आपण मध्यस्थीची भूमिका पार पाडतोय हे दाखवून द्यायचं असतं. आता जालन्याच्या नव्या पालकमंत्री असलेल्या भाजपच्या नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे या सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहेत या चर्चेने उधाण आले. जालन्याच्या पालकमंत्री या नात्याने जरांगे पाटलांच्या आंदोलनाची दखल घेत पंकजा मुंडे त्यांना भेटणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळेच आता पंकजा मुंडे यांच्या मनोज जरांगेंच्या भेटीमागे नेमकी काय कारण आहेत याच्या चर्चा जोरदार होत आहेत. ज्या जरांगे पाटलांमुळे लोकसभेला पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता त्या जरांगेंची भेट घेण्यामागे पंकजा मुंडेंचा नेमका कोणता डाव आहे, जरांगेंना भेटण्यामागे पंकजांचा बॅकअप प्लॅन नेमका काय आहे, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. Manoj Jarange Patil त्यांचा लढा लढतायत, त्यांच्याबद्दल मला सन्मान आहे. संविधानाच्या चौकटीत राहून त्यांच्या लढ्याला न्याय मिळावा अशी मला अपेक्षा आहे. मी जिल्ह्यात पहिल्यांदाच आलेली आहे. जरांगे सध्या उपोषणाला बसलेत, त्यांनी चर्चेची तयारी दाखवावी, मी चर्चा करण्यासाठी तयार आहे. फक्त चर्चेवेळी तिथलं वातावरण नियंत्रणात ठेवणं ही त्यांची जबाबदारी आहे असं म्हणत पंकजा मुंडेंनी आपण मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यायला तयार असल्याचं दाखवून दिले. तसं पाहिलं तर याआधी बरोबर बारा महिन्यांपूर्वी पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकाच मंचावर शेजारी शेजारी बसलेले दिसले होते. पण त्यावेळी ही भेट फक्त औपचारिक झाली आहे असं बोललं गेलं. पण आता पंकजा मुंडे स्वतःहून जरांगे पाटलांना भेटायला जाणार आहेत आणि त्यामुळेच लोकांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण याआधी पंकजा मुंडेंना ओबीसी लोकांच्या मेळाव्यामध्ये आणि त्याच पद्धतीनं त्यांच्या मंचावरती पाहण्यात आलंय. पण आता पंकजा मुंडे जरांगे पाटलांना भेटण्यामागे नेमकी काय कारणं असू शकतात, तर याचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे मराठा समाजाचा आपल्यावरचा रोष कमी करणं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव करत शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे दणदणीत विजय मिळवत विजयी झाले. बीडची खासदारकी स्वतःच्या पदरात त्यांनी पाडून घेतली. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या झालेल्या या पराभवामागचं मोठं कारण हे मनोज जरांगेंचं मराठा आंदोलन आहे असं म्हटलं जातं. कारण लोकसभेच्या निवडणुकांदरम्यान बीडचं वातावरण हे मराठा विरुद्ध वंजारी समाज असं झाल्याचं पाहायला मिळालं होतं.
त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाचा फटका पंकजा मुंडेंना लोकसभेला बसला आणि त्यांचा पराभव झाला. सध्याच्या घडीला पंकजांच्या पाठीमागं वंजारी समाजाचं पाठबळ आहे, पण पंकजांना बीडवरती जर सत्ता मिळवायची असेल तर कोणाच्याही मदतीशिवाय एक हाती सत्ता त्यांना मिळवणं शक्य नाहीये. त्यामुळेच पंकजांच्या पारड्यामध्ये वंजारी समाजासोबतच मराठा समाजाचं पाठबळ असणं सुद्धा गरजेचं आहे आणि तेच पंकजांच्या फायद्याचं होऊ शकतं असं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळेच आता पंकजा मुंडे जेव्हा मनोज जरांगेंची भेट घेतील तेव्हा पंकजांना मराठा समाजाच्या समस्या सोडवण्याबद्दल आत्मीयता आहे, तसंच पंकजा मुंडे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्नशील असतील असं नरेटिव्ह उभा राहू शकतं. थोडक्यात मराठा समाजाचा पंकजाबद्दलचा असणारा रोष काहीसा कमी होऊ शकतो आणि त्यामुळेच मराठा समाजाचं पाठबळ मिळवण्याच्या शक्यतेमुळेच पंकजा मुंडे या मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार आहेत असं म्हटलं जात आहे. पंकजा मुंडे मनोज जरांगेंची भेट घेतील यामागचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे थेटपणे धनंजय मुंडे यांच्या विरोधातली भूमिका. कधी काळी बीडमध्ये पंकजा मुंडेंचे कट्टर विरोधक म्हणून धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जायचं. दोन्ही बहीण भाऊ हे विधानसभेला दोनदा म्हणजे चौदा आणि एकोणीसला एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले. पण उपमुख्यमंत्री अजितदादांची राष्ट्रवादी ही जेव्हा महायुतीत सामील झाली त्यानंतर मुंडे बंधू भगिनींमध्ये एकमेकांबद्दल प्रेम निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. ते एकत्र आले. असं म्हणतात की या भावा बहिणीचं नातं सुधारलंय ते महायुतीमुळेच. पण मग धनंजय मुंडेंच्या वाढदिवसाला कधी पंकजा मुंडे दिसल्या त्या औक्षण करताना, तर कधी धनंजय मुंडे पंकजा मुंडेंच्या डोक्यावर हात ठेवून भर सभेत त्यांना आशीर्वाद देताना दिसले. पण जेव्हा राज्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण घडलं त्यानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर केला तेव्हा पंकजा मुंडे काहीतरी प्रतिक्रिया देतील असं वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. आणि पंकजा मुंडे जेव्हा अनेक दिवसांनी या प्रकरणावरती व्यक्त झाल्या तेव्हा त्यांनी धनंजय मुंडेंचा विषय टाळला. त्यामुळं पंकजा मुंडे आता भावाची बाजू घेऊन का बोलत नाहीत असा प्रश्न लोकांमधला उपस्थित केला गेला. पण पंकजांच्या या चुप्पीमागं नक्कीच भविष्यातल्या बीडमधल्या राजकारणाचाच विचार असणार अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण देशमुखांच्या हत्या प्रकरणानं धनंजय मुंडेंची प्रतिमा सध्या बीड आणि राज्यामध्ये चांगलीच बिघडलेली पाहायला मिळतीये. बीडच्या लोकांमध्ये सध्या धनंजय मुंडेंबाबत दहशतीचं वातावरण आहे असं म्हटलं जातंय. जी बीडची माणसं धनंजय मुंडेंच्या पाठीशी आधी ठामपणे उभी असायची त्या बीडच्या लोकांना आता बीडमध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदावी असं वाटतंय. थोडक्यात बीडमध्ये धनंजय मुंडेंच्या विरोधात तयार झालेलं वातावरण हे पंकजा मुंडेंच्या आगामी वीस वर्षांच्या राजकारणासाठी पोषक ठरू शकतं. आगामी काळात बीडचं प्रतिनिधित्व करणारा बीडमधनं एकच चेहरा असावा असाही प्लॅन पंकजांचा असू शकतो. दुसरीकडे पंकजांच्या जरांगेंच्या भेटीमागे पंकजा मुंडे या संतोष देशमुखांच्या कुटुंबासोबत आहेत असाही मेसेज जाऊ शकतो. कारण जरांगेंनी वेळोवेळी वाल्मिक कराड जे धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहेत त्याला शिक्षा करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या जरांगेंच्या भेटीने pankaja munde या धनंजय मुंडेंना काहीतरी मेसेज देण्याचा प्रयत्न करतील अशा चर्चा होत आहेत. आता पंकजा मुंडेंच्या जरांगेंच्या भेटीमागचं असणारं तिसरं कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे सुरेश धस की मनोज जरांगे या नेतृत्ववादात जरांगेंच्या आपण पाठीशी आहोत असंच दाखवणं. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळाली पाहिजे ही मागणी भाजपचे नेते आणि आमदार सुरेश धस पहिल्या दिवसापासून करतात. त्यातच देशमुख हत्या प्रकरणाला जातीय वळण दिलं गेल्यानं मराठा समाजाचा नेता होण्याचा सुरेश धस प्रयत्न करतायत असेही आरोप त्यांच्यावर झाले. पण त्याचवेळी दुसरीकडे देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळावी म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा आंदोलन केलं, पत्रकार परिषदाही घेतल्या. त्यामुळे राज्यामध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सुरेश धस आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये स्पर्धा सुरू झाली आहे अशा चर्चा झाल्या. त्यात बीडमध्ये सुरेश धस हे मुंडे परिवाराच्या विरोधात असल्याचं बोललं जातं. त्यांनी पंकजांवर विधानसभेला काम न केल्याचा आरोप केलाय, तसंच त्या मंत्री झाल्या तरी त्यांचं स्वागत करणार नाही अशीही त्यांनी भूमिका घेतली. त्यामुळे अशा परिस्थितीत pankaja munde या मराठा समाजाचं पाठबळ मिळवण्यासाठी सुरेश धसांच्या सोबत जाणार नाहीत इतकं तर नक्की आहे. मग पंकजांकडे पर्याय उरतो तो मनोज जरांगे पाटलांचा. जरांगेंनी या आधी केलेली उपोषणं, आंदोलनं आणि मोर्चे यामुळे मनोज जरांगेंना मराठा समाजाचं पाठबळ हे सर्वाधिक आहे हे दिसून आले आणि जरांगेंच्या आंदोलनामधनं ते स्पष्ट झालंय. त्यामुळे pankaja munde जेव्हा मनोज जरांगे पाटलांची भेट घेतील तेव्हा त्या जरांगेंच्या माध्यमातून मराठा समाजाच्या बाजूने आहेत असा मेसेज जाऊ शकतो. मराठा समाज पंकजा मुंडेंच्या बाबतीत संवेदनशील होऊ शकतो, त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. थोडक्यात धस की जरांगे या मराठा समाजाच्या नेतृत्वाच्या लढाईत pankaja munde आपण जरांगेंच्या बाजूने आहोत असा मेसेज देऊ शकतात. आता pankaja munde Manoj जरांगेंची जेव्हा भेट घेतील तेव्हा आगामी काळात समाजातनं काय प्रतिक्रिया येतात त्यावरती या भेटीमागची खरी कारणं कळतील. जर मराठा समाजाच्या लोकांमध्ये पंकजा मुंडेंबाबत सकारात्मक भावना तयार झाली तर पंकजांनी मनोज जरांगेंची घेतलेली भेट ही फळाला लागली असं समजता येईल. पण तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंचा जरांगेंना भेटण्यामागचा प्लॅन नेमका काय असू शकतो? जरांगेंना भेटून पंकजांना मराठा समाजाचं पाठबळ भविष्यात मिळेल का? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.